कोण माणूस मोठा असतो? जी माणसं रात्री अपरात्री लोकांच्या मदतीला धावून जातात, रात्री 12ला फोन उचलतात. का माणूस कोण मोठा असतो? माणूस शरीरानं मोठा म्हणजे मोठा नाही हो. माणूस पैशानं मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो. माणूस मनानं मोठा पाहिजे, मनानं. आदमी ना कद से बडा होता है, ना पद से बडा होता है.
जाणूनी अहोरात्र जो शिणला, हो सशस्त्र हिंदू ध्यास हास संन्यस्त राखुनी सटला. घेऊनी घेऊनी ही आण कधी ना दर्पं मुकला. महाराष्ट्र भक्तीचा मानदंड निस्वार्थी भाटिका जरी मलंग सर्वांच्या हृदयी देव होऊनी उरला. रक्षण धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला.